लग्न म्हटले की वरात, बँडबाजा, जेवण, फटाके, मानपान या सगळ्या गोष्टी आल्याच. पण सिन्नर तालुक्यातील नामांकित अशा क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्सच्या क्षत्रिय कुटुंबियांनी या सर्व गोष्टींना फाटा देत सामाजिक बांधिलकी जपत एक अनोखा लग्न सोहळा पार पाडलाय. त्यांनी नवदाम्पत्यांची नवीन संसाराची सुरुवात ही पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत वृक्षारोपण करून जगापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. सिन्नरमधील क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक दत्तात्रय क्षत्रिय यांचे सुपुत्र, वनप्रस्थ फाउंडेशनचे स्वयंसेवक राजाभाऊ क्षत्रिय व सिन्नर केबल नेटवर्कचे संचालक संजय क्षत्रिय यांचे पुतणे चिरंजीव आदित्य यांचा विवाह कुमारी सुदर्शना हिच्यासोबत शनिवार दिनांक 19 जून रोजी सिन्नर येथे आयोजित करण्यात आला होता. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अगदी घरातल्या घरात हा विवाह सोहळा संपन्न करण्यात आला. कुठल्याही प्रकारचा मानपान नाही तर कुठल्याही प्रकारची वरात नाही, बँडबाजा फटाके नाही, अशा साध्या पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे या विवाह सोहळ्याचे औचित्य साधून क्षत्रिय कुटुंबियांनी पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करत सिन्नरघोटी महामार्गावरील आई भवानी मंदिराच्या डोंगरावर नवदाम्पत्याच्या हस्ते वृक्षारोपण उपक्रम राबवून आपल्या वैवाहिक जीवन प्रवासाला सुरुवात करून एक अनोखा संदेश दिला आहे. यावेळी क्षत्रिय व पवार कुटुंबियांनी लग्न सोहळ्यात पार पडणाऱ्या विधींना जास्त महत्त्व न देता झाडे लावा आणि झाडे जगवा हा संदेश रुजवण्याचा निश्चय केला. या संकल्पनेला साथ देत नववधू वर दोघांनीही सप्तपदीचे फेरे घेण्यापूर्वी वृक्षारोपण करून आपल्या नवजीवनाची सुरुवात केली आहे. यावेळी क्षत्रिय कुटुंबीय केवळ वृक्षारोपण करून थांबले नाही तर लग्नाला आलेल्या वऱ्हाडी व मित्रपरिवारालाही एक एक वृक्ष भेट देत वृक्षारोपणाचा संदेश दिला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी क्षत्रिय आदित्य दत्तात्रय, राहणार सिन्नर. आज इथे आई भवानी डोंगराच्या खाली पायथ्याशी आलोय झाडे लावायला. आज आमचं लग्न झालंय, तर आम्ही आमच्या म्हणजे नवीन आमचं वैवाहिक जीवनात आम्ही आमची सुरुवात झाड लावून करतात. आमचे जे काका आणि त्यांचा जो ग्रुप आहे वनप्रस्थ फाउंडेशन, रोज येऊन अनेक झाडे लावतात व झाडे जगवतात. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की खूप चांगली झाडे लावले त्यांनी.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे या संतांच्या संतवाणीनुसार आम्ही आमच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात वृक्षाची लागवड करून करत आहोत.
आज या ठिकाणी आमचे मित्र राजाभाऊ क्षत्रिय यांचे पुतणे चिरंजीव आदित्य याचा आज शुभविवाह होता आणि ह्या शुभविवाह प्रसंगी नवदाम्पत्यांनी वनप्रस्थाला भेट देऊन या ठिकाणी 11 वृक्षांची लागवड केली आणि आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी वृक्षाची लागवड करून त्यांनी या ठिकाणी या संपूर्ण पर्यावरणाचं आणि आई भवानीचा आशीर्वाद घेतला आहे. वनप्रस्थतर्फे त्यांचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे आई तुळजा भवानीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की त्यांचं वैवाहिक जीवन सुखसमृद्धीचं आणि आरोग्यमय जावो. त्यांच्या हातून देशाची तसेच या पर्यावरणाची पण सेवा हो असं शुभचिंतन करतो आणि पुनश्च एकदा त्यांचे आणि संपूर्ण क्षत्रिय कुटुंबियाचे या ठिकाणी वनप्रस्थ परिवारातर्फे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज वनप्रस्थ फाउंडेशनच्या या वृक्षारोपण स्थळी आमचे वृक्षमित्र राजेंद्र क्षत्रिय यांचे बंधू अण्णाजी क्षत्रिय यांचे चिरंजीवाचं आज शुभविवाहाप्रसंगी चिरंजीव आदित्य व चिसौका सुदर्शना यांनी वनप्रस्थ फाउंडेशनचं या ठिकाणी वृक्षारोपण जे चालू आहे या वृक्षारोपण स्थळी येऊन आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात आज 11 वृक्षारोप लावून या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आणि संबंध विश्वाला पर्यावरण संवर्धन व संगोपनाचं त्यांनी यानिमित्त प्रत्येकाचं आद्य कर्तव्य असल्याचं या ठिकाणी संदेश चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी दिला. मी वनप्रस्थ फाउंडेशनच्या तर्फे या नवदाम्पत्यास पर्यावरण जतन, सामाजिक कार्य आणि त्यांचं जे वैवाहिक जीवन आहे ते सुख समाधानाचं जावं ह्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. बोला.
हा, नमस्कार. आज आमच्या जय भवानी मंगल कार्यालयामध्ये आमचे मित्र राजाभाऊ क्षत्रिय यांच्या पुतण्याची आज आमच्या लॉन्समध्ये त्यांचं विवाह सोहळा पार पडला. तर त्या विवाह सोहळ्या आटोपल्यावर त्यांनी आमच्या आई भवानी डोंगरावरती आमची वनप्रस्थ टीम दररोज काम करते, पण आज त्या दोघांनी सुद्धा इथं येऊन वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्यांनी आज 11 वृक्षारोपण केलेलं आहे. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, मी दत्ता बोराडे. आज आमचे मित्र तथा वनप्रस्थ फाउंडेशनचे आमचे स्वयंसेवक श्री राजाभाऊ क्षत्रिय
व त्यांचे मोठे बंधू अण्णाजी क्षत्रिय यांच्या चिरंजीवाचे आज विवाह संपन्न झाला. ज्याप्रमाणे विवाहामध्ये आपले सगळे मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक सगळे ज्याप्रमाणे वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी येतात, त्याचप्रमाणे आज आम्ही वधूवरांना आमच्या वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून इथे वृक्षारोपणासाठी आमंत्रित केलेलं होतं. आणि ज्याप्रमाणे आपण सगळे त्यांना आशीर्वाद देतो त्याप्रमाणे त्यांनी पर्यावरणाकडून पण आशीर्वाद घेतलेला आहे. त्यांनी आज आपल्या इथे 11 वृक्षांचे रोपण करून त्यांनी आपल्या वैवाहिक जीवनाला सुरुवात केलेली आहे. ज्याप्रमाणे आपण वृक्ष लावतो तो दिवस दिवस जसा वाढत जातो, त्याचप्रमाणे त्यांच्याही आयुष्यात असेच वाढत जावो, सुख समृद्धी लाभो व त्यांना असेच ज्याप्रमाणे आपण एखादा वृक्ष लावल्यानंतर त्याचा वटवृक्ष होतो, त्याप्रमाणे त्यांच्या संसारात वटवृक्षासारखे सगळे नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे मित्र हे सगळे त्यांना जमत जावे व सगळे त्याप्रमाणे वाढत जावे हीच सदिच्छा देतो. धन्यवाद.